संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ आणि संजय भाऊसाहेब थोरात यांच्या पंत निवास या नूतन घराची वास्तुशांती आणि वडील भाऊसाहेब नाना थोरात पंत यांनी वयाची 90 वर्षे पूर्ण केल्याबद्दल त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन केलंय. त्याचबरोबर वडगाव पान पंचक्रोशीतील 80 वर्षापुढील 235 वयोवृद्धांचा सामुदायिक अभिष्टचिंतन सोहळा आणि गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या गौरव सोहळ्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रहार संघटनेचे आमदार बच्चूभाऊ कडू, थोरात कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांसह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. उद्या रविवारी 4 फेब्रुवारीला दुपारी 3 वाजता कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. तर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संजय भाऊसाहेब थोरात यांनी केलंय.
माझ्या पंतनिवास या वास्तुशांती 4/2/2024 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर माझे वडील भाऊसाहेब नाना थोरात पंत यांना 91 वर्ष पूर्ण झाले. 91 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा, तसेच वडगावपान आणि वडगावपान परिसरातील 80 वर्षापुढील सर्व धर्माच्या लोकांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी नामदार बाळा राधाकृष्ण विखे पाटील साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य व बच्चू भाऊ कडू, प्रहार संघटना महाराष्ट्र राज्य, तसेच संगमनेर कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. कार्यक्रमासाठी उपस्थिती खासदार भाऊसाहेब वाकचौरे व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच 4 ते 6 वाजता रामायणाचार्य चोले महाराज बीडकर यांचे जाहीर कीर्तन होणार आहे. तरी आपण कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती, नम्र विनंती.
या गौरव सोहळ्यानिमित्तानं रविवारी सकाळी वयोवृद्ध सत्कार मूर्तींची भव्य मिरवणूक गावातून काढली जाणार आहे. दुपारी 3 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सत्कार मूर्तींचा गौरव होईल. त्यानंतर रामायणाचार्य उद्धवजी महाराज चोले यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे आणि रात्री किसन गव्हाणे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. या सर्व कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन हरिभाऊ आणि संजय थोरात परिवाराच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.